आम्ही जे सातत्याने, मी ज्या वेळेला मंत्री झालो त्यावेळेला जे काही अजेंड्यावरचे काही प्रोग्राम होते त्यातला एक महत्त्वाचा प्रोग्राम होता आणि तो म्हणजे आत्ताची जी काही महात्मा फुले आरोग्य योजना आहे त्याची पॅकेजेस वाढवणं. कारण आज जर बघितलं तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ज्या पद्धतीनं महात्मा फुले आरोग्य योजना ही अतिशय प्रभावीपणानं काम करते, परंतु प्रभावीपणानं काम करत असताना सुद्धा अनेक डॉक्टर्सची तक्रार असायची की आम्हाला हे परवडत नाही, आम्हाला हे पॅकेज कमी पडतं आहे वगैरे वगैरे अशा सगळ्या तक्रारी असायच्या. आमचा पहिला आग्रह असा असायचा की लोकांना योग्य पद्धतीच्या आणि कोणत्याही एक रुपयेही न देता सरकारच्या वतीनं हे सगळ्या सेवा मोफत दिल्या पाहिजेत आणि अशा वेळेला जर पैसे घेतले तर ते आमच्यासाठी निश्चितपणानं चुकीचं आहे. या सगळ्या गोष्टींसाठी गेल्या 6 महिने वर्षभरामध्ये आम्ही जे काही प्रयत्न केले त्या सगळ्या प्रयत्नानंतर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट झाली आणि ती सगळी म्हणजे आता त्या पॅकेजेसमध्ये खूप चांगल्या पद्धतीची वाढ केली. विशेषतः आजपर्यंत आम्ही जे काही 1200 1250 आजार होते त्याच्याऐवजी 2399पर्यंत आम्ही आजार नेले, म्हणजे आता दुप्पट आजार झाले, 1001 आजारसुद्धा त्याच्यामध्ये वाढवले, पॅकेजेसमध्ये वाढ केली आणि महाराष्ट्रातल्या सर्व आज तरी साधारणतः 4 ते 4.5 5 हजार हॉस्पिटल्स आमच्याकडे एम्पॅनल आहेत. या सगळ्यांच्या माध्यमातून मोफत उपचार आपण सगळीकडे देतोय. खूप महत्त्वाकांक्षी अशा पद्धतीची योजना झाली.